I P S Birdev Dhone यांच्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे जिल्हाधिकारी, प्रमुख जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या हस्ते उद्घाटन.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बुके नको बुक द्या या I P S अधिकारी बिरदेव ढोणे यांच्या अनोख्या आवाहनाला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादातून ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असा उपक्रम उभा राहिला आहे. यमगे या गावी विठ्ठल बिरदेव अभ्यासिका व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आले आहे. या अभ्यासिका आणि मार्गदर्शन केंद्राच्या उद्घाटनाच्या प्रेरणादायी कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अमोल येडगे व जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार उपस्थित राहून बिरदेव ढोणे यांच्या या उपक्रमाचे त्यांनी कौतुक केले. बिरदेव यांनी सत्काराला बुके नको बुक द्या असे प्रेरणादायी आवाहन केले होते. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या आवाहनाला प्रतिसाद देत राज्यभरातून अनेकांनी किमती पुस्तके बिरदेव यांना भेट दिली होती. ग्रामीण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावे यासाठी यमगे येथे बिरदेव ढोणे यांच्या पुढाकाराने सदरचे केंद्र सुरू झाले आहे. या कार्यक्रमासाठी कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे, प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, भाकणूककार भगवान डोणे, व्यावसायिक संचालक राजीव पाटील, मुरगुडचे ए पी I Shivaji करे हे प्रमुख उपस्थित होते. न्यूजशाही कोल्हापूरसाठी सर्जेराव भाट.